नमस्कार मंडळी, आज आपण रथसप्तमीबद्दल माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर आपला हिंदू सनातनी धर्म खूपच श्रेष्ठ आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये येणारे सण, व्रत वैकल्य तसेच उपासना हे देखील महत्त्वाचे आहे. परंतु आपले पूर्वज करतात, आपली आधीची पिढी करते म्हणून आपण ते करायला पाहिजे किंवा करावं हे असं नाही. त्यामागील भावना, त्याचा उद्देश आणि त्याची कथा हेही आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तेव्हाच आपण खऱ्या मनानं त्याची पूजा किंवा उपासना करू शकतो. म्हणून आजचा आपला हा व्हिडिओ रथसप्तमीबद्दल आहे. याची पूर्ण माहिती मी या व्हिडिओत आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. हिंदू धर्मीयांच्या मते रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेचा दिवस आहे. भविष्य पुराणात असा उल्लेख सापडतो की अदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य याचा हा जन्मदिवस आहे असंही मानलं जाते. या दिवशी भक्त सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करतो. लाल फुले, चंदन, कापूर अर्पण करून छोट्या कलशातून सूर्याला अर्घ्य देतो. महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी आपण काय करावं, तर बघा, सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. लाल फुले मिळाली तर अवश्य लाल फुलेच घ्यावी. लाल फुले, चंदन, कापूर अर्पण करून सूर्याला अर्घ्य द्यावे. मनोभावे सूर्याची पूजा करावी. सूर्याची सोन्याची प्रतिमा रथात ठेवून त्याची पूजा करावी किंवा तुम्ही रांगोळीही काढू शकता पाटावरती, तुमच्याकडे जर सूर्यदेवाचा फोटो नसेल तर, आणि त्याची पूजा करू शकता किंवा उगवत्या सूर्याचीही तुम्ही पूजा करू शकता. त्यानंतर सूर्याला नमस्कार करावा. खीर यासारखं आपले पारंपरिक पदार्थ तयार करून त्याची त्याचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे सूर्यपूजा करावी. रथसप्तमीचं महत्त्व जर सांगायचं झालंच तर सूर्यदेवाच्या रथातील सात घोडे आठवड्याचे सात दिवस दर्शवतात. रथाची बारा चाके हे बारा राशीचं प्रतिनिधित्व करतात. रथसप्तमीच्या दिवशी उपवास करून फळे किंवा इतर सात्विक पदार्थच आपण खायला पाहिजे. रथसप्तमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. भारतातील इतर धार्मिक सणाप्रमाणेच मोठ्या प्रमाणावर रथसप्तमी देखील साजरी केली जाते. काही जण रथसप्तमीला माघ सप्तमी, आरोग्य सप्तमी, माघ जयंती, अर्कसप्तमी, पुत्रसप्तमी अथवा सूर्यजयंती असंही म्हणतात. सूर्य हा भगवान विष्णूचा अवतार असल्यामुळे या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केली जाते. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला महिला हळदी कुंकवाचं वाण एकमेकीला देतात. हा समारंभ मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत करण्याची पद्धत आहे. दक्षिण भारतातही ही रथसप्तमी मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. वसंत ऋतूच्या आगमनानंतर येणाऱ्या रथसप्तमीला या दिवशी दक्षिण भारतात मोठ्या उत्साहात सूर्यपूजा केली जाते. दक्षिणेत या सणाला ब्रह्मोत्सव असंही म्हणतात.
तिरुपती बालाजी, बिहार, ओडिसा आणि झारखंडमध्ये सुद्धा या सणाचे एक वेगळेच महत्त्व दिसून येते. पूजापाठ केल्यानंतर सूर्यदेवाची रथयात्राही काही ठिकाणी काढली जाते. भारत हा विविध प्रकारच्या संस्कृतीने नटलेला देश आहे. भारतातील प्रत्येक धार्मिक विधीमध्ये अथवा संस्कृतीमध्ये निसर्गपूजा नक्कीच आढळून येते. निसर्गाचा मुख्य घटक असलेल्या सूर्याची उपासना आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच रथसप्तमी देखील भारतातील विविध राज्यात विविध पद्धतीने साजरी केली जाते. रथसप्तमीला सूर्यदेवाची उपासना पूजा केली जाते. म्हणून आपण या दिवशी सकाळी लवकर उठावं. सूर्य निघायच्या आत आपली सर्व कामे आटपून आंघोळ स्नान करून उगवत्या सूर्याची पूजा करावी. त्यामुळे सूर्यदेव आपल्यावर प्रसन्न होऊन दीर्घायुष्य, आरोग्य, संतती, समृद्धी आणि यशाची बरसात भक्तावर करतात अशी मान्यता आहे. म्हणून या दिवशी सूर्यदेवतेची पूजा केली जाते. सूर्याला अर्घ्य देताना तुम्हाला जर सूर्याची संपूर्ण नावं येत असतील तर संपूर्ण नावं घ्या किंवा ओम सूर्यदेवाय नमः म्हणून सूर्याला अर्घ्य द्या. पान, फूल, गंध, अक्षदा इत्यादी सूर्यदेवाला वाहून सूर्यदेवाची मनोभावे पूजा करा. सूर्यदेवाबद्दलची आणखी काही विशेष माहिती. सूर्यदेव हे हिंदू धर्मातील सौर देव आहेत. सूर्यदेवाला ऊर्जा प्रदान करनेवाला देवही मानले जाते. सूर्यदेवाची पूजा केल्याने धन, सुख, समृद्धी, ऐश्वर आणि संपन्नता प्राप्त होते. रथसप्तमी या दिवशी केली जाणारी पूजा, पूजेमध्ये काय काय साहित्य वापरलं जाते, कशा प्रकारची ही पूजा केली जाते आणि मेन म्हणजे या दिवशी दूध उतू घालायचं महत्त्वाची एक पूजा आहे आणि या दिवशी ही गोष्ट आवर्जून केली जाते. तर ती का करतात, त्याच्या मागचं काय कारण आहे हेही आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. तर हा माझा व्हिडिओ लवकरच अपलोड होणार आहे, तोही तुम्ही बघू शकता. असा हा रथसप्तमीचा दिवस आहे आणि त्याबद्दलची माहिती आहे. आणि ही माहिती तुम्हाला माहीत नसेल कदाचित कदाचित असेलही, तरीसुद्धा आपण माझ्या माध्यमातून जाणून घेतली, माझा व्हिडिओ बघितला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार आहे. अशाच प्रकारे तुम्ही मला सपोर्ट करा. मी निरनिराळे रेसिपीचे, पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे. त्याचबरोबर तीर्थक्षेत्राचे.